Hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade 15. या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? मला तर वाटतंय खूप मजेत असाल आणि खूप हॅपीली असाल. तर प्रॉब्लेम हे सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये असतात, जसे माझ्याही आहेत, तुमच्याही आहेत. तर प्रॉब्लेमला दूर लोटूयात आणि मस्तपैकी माझा ब्लॉग एन्जॉय करूयात. कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आज म्हटलं चला तुमच्यासोबत गप्पा मारूयात. तर असंच गप्पा मारायचा मूड मला खूप दिवसापासून होता की माझी यूट्यूब फॅमिली आहे ती माझीच फॅमिली आहे असं मी खूप म्हणजे स्वतःचीच फॅमिली असल्यासारखं मानते. जे मनापासून मला खरंच स्वतःचं मानलं आहे त्या लोकांना खूप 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 प्रेम, आणि जे उगाचच बघतात आहेत आणि इग्नोर मारतात आहेत त्यासाठी पण सगळ्यांसाठी पण खूप छान छान गोष्ट आहे. कारण की असेच तुम्ही माझ्यावरती प्रेम करत जावा. तर मी तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग नक्कीच घेऊन येत जाईन. तर कसे आहात तुम्ही सगळेजण नक्की सांगा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण असेच गप्पा मारूयात मस्त मजापैकी. तर आवडतात का तुम्हाला माझे ब्लॉग वगैरे नक्की सांगा आणि कसे वाटतात ते पण सांगा. आज जरा म्हटलं की चला बोलूयात तुमच्याशी, म्हणून हा ब्लॉग करायचं ठरवलं की म्हटलं यूट्यूब फॅमिलीसोबत गप्पा वगैरे मारूयात. तर नक्की कमेंट करा की मी कसे वाटतात ब्लॉग वगैरे आणि टाकत जाऊ का वगैरे, म्हणजे डेली ब्लॉग टाकत जाऊ का किंवा 2 दिवसांनी वगैरे, तुम्हाला जसे कमेंट येतील तसे नक्की मी ब्लॉग टाकत जाईन. आणि अजून 2-3 ब्लॉग करायचे आहेत मला, म्हणजे ज्यांनी मला काठापदराच्या साड्या आणि बरेच काय काय म्हणजे प्रत्येकाचे मेसेज वेगवेगळे येतात. जसं ज्या मेसेजला जास्त इम्पॉर्टंट म्हणजे जास्त DM येतील, कमेंट येतील मला, तो ब्लॉग मी जास्तीत जास्त ट्राय करत जाते की त्याला पहिलं प्रोत्साहन देऊयात म्हणून, म्हणजे सगळ्यांचाच करणार ब्लॉग म्हणजे तुम्ही म्हणाल तसा. बाकी काय नाही, मी मस्त आहे, मजेत आहे. आणि आत्ता मुलं ॲक्च्युली गेलेले आहेत क्रिकेटला त्यांच्या डाडांसोबत. आज फ्री टाईम भेटला, आज सुट्टी होती त्यामुळं म्हटलं चला, आणि थोडेसे रील्स शूट केल्या त्यामुळे एवढे तुम्ही म्हटलं असेल इतकं का आवरले. तर खूप दिवसानंतर आज मी स्वतःला टाईम दिलेला आहे, कारण 1-2 आठवडे मी स्वतःला टाईम दिलेलाच नाही. म्हणजे ॲक्च्युली स्वतःला जे रील्स वगैरे करते ते मी केलेले नाही आहे, कारण मूडच नव्हता. आजच तुमचं माझं सेमच असतं, म्हणजे मूड म्हणण्यापेक्षा माझाच मूड नव्हता, बाकी असं काही प्रॉब्लेम नाही. जरी असले तरी मी प्रॉब्लेमला इग्नोर आणि माझ्यापासून खूप दूर ठेवते. असले जवळ तरी ते एक त्यावर सोल्युशन काढत असते मी, म्हणजे की हा बाबा हा प्रॉब्लेम आहे आणि ह्या क्रिएट केले ते क्रिएट केले, तर मी त्यातून सोल्युशन काढत असते की हे केलं की कसं होईल, ते केलं की कसं होईल. टेन्शन घेतलं तर माइंडमध्ये काहीच होत नाही, तर टेन्शन घेऊन घेऊनच माणूस थकायला होतं आणि खूप सारे प्रश्न निर्माण होतात, खूप सारे डोक्यात भन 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 चालू असते. सो तुमच्याही होत असेल तर इग्नोर जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं इग्नोर करत जावा, कारण की लाईफ एकदाच भेटते, एन्जॉय the life एवढंच म्हणेल. आणि टेन्शन सगळ्यांनाच असतात, टेन्शन घ्या, थोडंसं बाजूला ठेवा, थोडंसं लाईफ सेट करा आणि त्यावर सोल्युशन, प्रत्येक प्रॉब्लेमला हे सोल्युशन हे असतंच. त्यामुळे तुम्ही काय करा की प्रॉब्लेम असेल ना, एखादं कोणी असेल तुमच्या आजूबाजूला वगैरे कोणी किंवा तुमच्या जवळचं, त्यांच्याजवळ थोडंसं मन मोकळं करा की बाबा मला खूप दडपण आलं आहे किंवा कसले विचार आहेत किंवा असा प्रॉब्लेम आहे. तसं प्रत्येकाचे खूप सारे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, तर तुम्ही शेअर करत चला. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, मी जरी शेअर जरी करत नसेल ना कोणाची, मी एकाच व्यक्तीशी शेअर करते, ते कोणाशी ते तुम्हाला नंतर सांगेल. आणि त्याच व्यक्तीसंबंधित मला जर प्रॉब्लेम होत असेल तर मी माझ्या मनाशी शेअर करते. म्हणजे कसं की मी माझ्या मनाला समजवते की बाबा असं नाही तर असं, असं नाही तर असं, चला असं केल्यावर असं. म्हणजे मी आणि माझ्यासोबत असतं ते माझं मन. माझ्याकडे दोन मन आहेत, एक माझी बुद्धी, एक माझं मन. तर मी दुसरं कोणाचे विचार घेत नाही आणि सोल्युशन घेत नाही, आणि घेतले तर मी ऐकते माझ्या मनाचंच, जे मला योग्य वाटेल. म्हणजे जरी मी सपोज दुसऱ्यांना सांगितलं, माझं मन मोकळं केलं, शक्यतो तर मी जास्त मन मोकळं करतच नाही, कारण मला गरजच वाटत नाही. आणि कधी वाटलीच गरज की समोरचा माणूस मला असं वाटतं की खूप जवळचे विचार करतोय आणि तो माझ्याबद्दल सांगतोय, सो मग मी त्या व्यक्तीला तेव्हा खुलते की म्हणजे तेव्हा सांगते मी त्या व्यक्तीला. अशा 2-3 व्यक्ती आहेत माझ्याकडे की मी त्यांना ह्या गोष्टी सांगते, तर त्या व्यक्तींना पण समजलं असेल की मी त्यांच्याबद्दल बोलते. आणि खरंच प्राऊड फील करते की मी कधी म्हणजे कोणासमोर मन मोकळं करत नाही, पण त्या व्यक्ती जेव्हा मला स्वतःहून विचारतात की हां असं असं आहे का, मग ते असं घडतं, हां मग तेव्हा कळतं की ही व्यक्ती आपल्यासोबत आहे. मग त्या व्यक्तीला मी थोडंफार शेअर करते की हा बाबा असं झालं होतं, तसं झालं होतं. शक्यतो मी कोणाला शेअर करत नाही, माझे जे काय प्रॉब्लेम असेल ते मी स्वतः सॉल्व्ह करते, त्यावर सोल्युशन काढते. तर तुम्ही पण तसंच करत जा. करता का किंवा काय करता किंवा खूप डीपमध्ये टेन्शन घेता का? बिलकुल असं काही करू नका. डीपमध्ये टेन्शन घेऊन काही होत नाही. प्रॉब्लेम आज आहे उद्या सॉल्व्ह होतो. डीपमध्ये टेन्शन घेऊन काही प्रॉब्लेम होत, काही सोल्युशन त्यावर निघत नाही. असेल तर त्यावर आपण सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करा. एवढंच असंच असं गप्पा <laughs> मारतीये मी. तुम्ही माझा ही काय अशी बोलते, मला असं वाटलं तुमच्याशी शेअर करावं म्हणून केलं. तुम्ही कोणी टेन्शनमध्ये असाल किंवा हॅप्पी असेल तर त्यांच्यासोबत मी कायमच हॅप्पी असते. आणि कोणाला आणि हा बरेच जणांचे मला काय येतात म्हणजे असे DM येतात की तुला फार ॲटिट्यूड आहे हे, तर माझ्यात बिलकुल ॲटिट्यूड नाही आहे. जे कोणी माझ्याशी बोलत नव्हते ते नवीन नवीन आत्ता बोलायला लागलेत, तर त्यांच्यासाठी सांगते मी आत्ता की जे बोलतात तेही सांगतील की माझा स्वभाव कसा आहे वगैरे, रुडली आहे की कसं ॲटिट्यूड देते किंवा स्मूथली आहे की मी कोणाशी लगेच तुरंत बोलते वगैरे. तर बरेच जणांचे म्हणजे असे मेसेज आहेत जे की बाजारात वगैरे मी कुठं गेली ना तर लोक मला म्हणजे लोकांनी मला बघितलेलं असतं, पण मी एवढं कोणाला ओळखत नाही. म्हणजे नाही का, तर समोरचा व्यक्ती जर माझ्याशी हाय बाय करायला आला बोलला तर मी साहजिकच मी त्याला स्माईल देईल, ओळखत असेल तर बोलेल वगैरे. जर मी त्या व्यक्तीला ओळखतच नसेल कधी आणि समोर तो मला ओळखत असेल तर त्यांनी किंवा तिने मला येऊन विचारा बाबा तुम्ही मी तुम्हाला ओळखते वगैरे, तर मी तुमच्याशी खरंच खूप छान पद्धतीने बोलेल आणि छान रीतीने तुमच्याशी फ्रेंडशिप वगैरे करेल. तुम्ही असं समजू नका की माझ्यात ॲटिट्यूड वगैरे आहे. बरेच जण म्हणतात की काय तुम्ही बाजारात दिसता तरी बोलत नाही, म्हणजे मला मेसेज येतात तसे, तर ॲटिट्यूड देऊन जाता. अरे असं काही नाही आहे, मला तुम्ही म्हणजे मी तुम्हाला ओळखतच नाही आहे तर मी तुम्हाला ॲटिट्यूड कसा देईल? माझा काही संबंध तुम्हाला ॲटिट्यूड द्यायचा? जर समोरच्या व्यक्तीला तुम्ही कोणी ओळखत नसाल तर मी ॲटिट्यूड देणार तरी कसा? तुम्हीच सांगू शकता, देईल का मी ॲटिट्यूड? तर ॲटिट्यूड पण जिथे द्यायचा तिथे माणसांना नक्कीच द्यावा, हे पण मी तुम्हाला सांगते. रूडली जिथे राहायचं तिथे रूडली नक्कीच राहायचं आणि समोरचा जर जास्त त्रास देत असेल तर त्याच पद्धतीने आपण त्याला त्रास द्यायचा असतो. तर स्वतः म्हणजे समोरचा खूप सारा त्रास देतोय ना, आपण निमुळतं घेतलंय, याला काहीच अर्थ नाही. म्हणजे पहिले 2-3दा फार इग्नोर मारायचा, हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे करून जायचं. पण जर समोरचा जरा जास्तच ओव्हरचढ करता तर त्याचीच पद्धतीने त्याला त्याचा धडा शिकवून टाकायचा, कारण परत नादी नाही लागला पाहिजे. असं माझं रोल म्हणजे जे समोरचे माहीत बाकीच्यांना माहिती असेल जे माझ्यासोबत राहतात वगैरे त्यांना की मी कशी कशा पद्धतीची वगैरे. तर माझ्याबद्दल खूप काही जाणून घ्यायचे सगळ्यांना, तर भरपूर काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत. माझी लव्ह स्टोरी कोणाला ऐकायची असेल तर तुम्ही नक्की मला DM करू शकता. आणि बरंच काही माझं लग्न म्हणजे कधी झालं वगैरे असं, जसं माझं एज्युकेशन काय झालं वगैरे, मी काय करत होते, आत्ता काय करते, इन डिटेल्स जर काय तुम्हाला ब्लॉग हवे असतील किंवा माझ्याबद्दल काय माहिती हवी असेल तर नक्की सांगा. तर मी तुम्हाला नक्की ते मेसेज करेल किंवा त्याचा ब्लॉग बनवेल वगैरे की मी काय झालं वगैरे. आणि बरेच जण मला विचारतात ही साडी कुठून घेतली, ती साडी घेतली. तर तुम्हाला मुलींनो हे सांगते, मैत्रिणींनो, की इंस्टाग्रामवरती जास्त मला DM येतात की ही साडी कुठून घेतली, हे मंगळसूत्र कुठून घेतलं. तर मी अजून तरी कुठलं प्रमोशन वगैरे केलं नाही आहे. मला आले 2-4, पण मी असं केलं नाही आहे. तर नक्कीच मी कुठून ऑनलाईन घेतलं तर तुम्हाला सांगतच जाईल. म्हणजे मी करतेच DM की इथून घेतलं तिथून घेतलं, ऑफलाईन असेल तर ऑफलाईन पण करते. आणि ज्याला कोणाला रिप्लाय अजून केला नसेल तर नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन DM check करून. तर बाकी काय म्हणता अजून तुम्ही? तुम्ही म्हणा ही आज अशी काय बोलते, तर मी असंच मला असं वाटलं तुमच्याशी शेअर करावं. बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असतील बरेच काहीसे, तर तुम्ही मला सांगू शकता किंवा विचारू शकता काही क्वेश्चन असतील तर. बिलकुल घाबरू वगैरे नका, लाजू नका. मी तुमच्यातलीच एक आहे, म्हणजे तुमची फॅमिलीच समजा मला. मी जशी तुम्हाला माझी फॅमिली समजते त्या टाईपच तुम्ही मला माझी फॅमिली समजा आणि मस्तपैकी राहा, एन्जॉय करा. बाकी काय म्हणता? एक मिनटं जरा मला ब्लॉगिंगला प्रॉब्लेम येतो आहे, एकच मिनटं. तर बाकी काय म्हणताय अजून? तुम्ही मला ओळखत असाल, समोर कुठे दिसलात तर नक्की मला आवाज द्या. आवाज नसेल देता येत तर हाय बाय तर करू शकता, तर मी तुम्हाला ओळखू शकते. एकदा जर फ्रेंडशिप झाली तर आपण ती म्हणजे मी म्हणजे अशी फ्रेंडशिप ओळख झाली तर निदान निदान नाही बोलणं झालं तर स्माईल तर देऊ शकते मी तुम्हाला की बाबा मी ह्यांना ओळखते म्हणून, किंवा मी सांगू शकते की बाबा मी ह्यांना ओळखते वगैरे असं, म्हणजे कधी भेटलं वगैरे तर. जर मी कोणाला ओळखतच नसेल, समोर जर तुम्ही मला ओळखत असेल तर तुम्ही येऊन बोलले नाही तर मला काय समजणार की तुम्ही तेच लोक आहात की जे माझ्या फॉलोअर्स लिस्टमध्ये वगैरे आहेत ते. अशा पद्धतीचे मला मेसेज भरपूर येतात. तर असं काही नाही आहे, मी कोणाला ॲटिट्यूड देत नाही, काय देत नाही, बिलकुल देत नाही. माझा स्वभाव जे माझ्यासोबत राहतात त्या बऱ्याच लोकांना समजला असेल की कसा आहे वगैरे. एकदा माणूस माझ्याशी बोललं आणि मला ॲक्च्युअलमध्ये सांगते, माणसं जोडायला खूप आवडतात आणि माझा स्वभाव असा नाही आहे की मनात एक आणि बाहेर एक, असं बिलकुल नाही आहे. जे आहे ते माझ्या फॅमिलीमध्ये बऱ्याच जणांना माहिती असेल की मी डायरेक्ट रोखठोक बोलते. म्हणजे एक वेळेस मला असं वाटतं की माणसाने मनात ठेवून जगण्यापेक्षा की एक वेळेस बोला, थोडा वेळ मन नाराज होईल, थोडा वेळ त्यांना राग येईल आपला, पण तुम्ही बिंदास बोला की जे काय आहे ते. मग असं नाही, माझं असं मन, माझं मी अशी नाही आहे की समोरच्या व्यक्तीचं मला खटकतंय तरी मी ते माझ्या मनात ठेवले आणि नंतर दुसऱ्यांना जाऊन सांगणार की अरे अशी करते, अरे असा करतो, तर त्यात काही फायदाच नाही. त्यातून तुमच्यात गैरसमज निर्माण होतात, तिसरा तुमच्यात भांडणं लावून देणार, चौथा तुमच्यात भांडणं लावून देणार. त्यापेक्षा काय करायचं, स्वतःला जर पटलं नाही तर स्वतः जाऊन डायरेक्ट स्वतः जा किंवा स्वतः समोर असले की डायरेक्ट बोला, ए असं करतोय तू, असं करतोय तू, इथं चुकली तू, हे असंच बोलली तू. आणि मी हे स्पष्टपणे बोलते, त्यामुळे माझा स्वभाव आजपर्यंत सगळ्यांसोबतच चांगला आहे. आणि असा माझा स्वभाव कोणाला आवडत असेल ना आवडत असेल मला नाही, कारण काही जणांना खटकतं की डायरेक्ट बोलते, डायरेक्ट बोलते असं, पण ते पण मला योग्यच वाटतं, कारण की मी मनात ठेवून पाप असं मनात ठेवून कधीच जगले नाही की हा असाच आहे, हा तो असाच बोलला होता, असं माझ्या मनात नाही आहे. मी नेहमीप्रमाणे नेहमीच अशी सगळ्यांशी चांगलीच बोलते असं मी म्हणते, काय माहीत नाही मला बाकीच्यांना माझा स्वभाव कसं वाटतं ते. बाकी काय म्हणता तुम्ही? आणि अजून माझ्या लग्नाला जवळजवळ किती वर्ष झाले तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की किती वर्ष झालेत माझ्या लग्नाला तुम्हाला असं वाटतं. तर बऱ्याच जणांचा तो पण प्रश्न आहे की किती वर्ष झाली लग्नाला अँड ऑल, आणि लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे ते पण मी तुम्हाला जर स्टोरी ऐकायची असेल किंवा काय आहे ते ऐकायचं असेल तर नक्की कमेंट करा. आणि भरपूर सारा मी ब्लॉग बनवेल तुमच्यासाठी, भरपूर माझे इंट्रोडक्शन भरपूर जणांना पाहिजेल आहेत की ब्लॉग करतेस तर हे सांग, ते सांग, असं सांग. तर ठीक आहे, मी सांगणार आहे, सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि खरंच सांगणार आहे, जे काय आहे ते खरंच सांगणार आहे इन डिटेल्समध्ये. कोणाला काही खोटं वाटायचं काही संबंधच नाही, कारण मी खरंच सांगणार आहे जे माहिती आहे ती. बाकी काय म्हणता? <laughs> आज मला फार हसायला येत आहे. मी खूप असं म्हणजे मला असं वाटतंय माझ्या जवळ आहात तुम्ही, म्हणजे माझ्या समोर आहात तुम्ही आणि मी तुमच्याशी गप्पा मारतीये, खरंच आहे. आणि ना इतर वेळेस कसं होतं, असं शांततेत मला बोलताच येत नाही, कारण म्हणजे पिल्लं आहेत घरामध्ये असतात ना, तर मी जे काय बोलते ना तर त्यांचाही आवाज फार स्प्रेड होता. आणि मी ब्लॉगिंग स्टार्ट केलं की तेही येतात, हॅलो हाय सबस्क्राईब करो शेअर करो, हे त्यांचं चालू असतं. आणि इतके रूळ म्हणजे ते त्यामध्ये रुळलेत ना की कॅमेरा ऑन झालं की ते लगेच चालतात, ये कर रही है मम्मा, वो कर रही है मम्मा. पूर्ण आमच्याकडे दोन, माझ्याकडे तरी सध्या दोन फोन आहेत, आयफोन. तर तो दुसरा मी ब्लॉगिंगसाठी ठेवला आणि हा सध्या माझा फोनसाठी ठेवला, कारण कधी चार्जिंग ऑन ऑफ होते, बाहेर गेले की प्रॉब्लेम क्रिएट होतं म्हणून. मग काय करतो, तो दुसरा फोन आहे ना, तो बारका माझा बेबी काय करतं, हॅलो गायज, तुम्ही बघितलं असेल. आणि बरेच जणांनी मला हे पण सांगितलं की यार कसला बोलतो तो, काय बोलतो. तर घरात पण त्या दोघांचं तेच चालू होतं, फक्त एवढंच की मी थोडंसं अपलोड केलं नाही. पण जेव्हा कधी असं वाटलं की बाबा हे क्लिप खूप छान वाटतात आणि ह्यानी ह्यानी केलेत आणि मी शूट केलेले आहेत ते ठेवलेत, त्यांनी शूट केलेलं ठेवलेलं आहे, तर ते मी तुम्हाला नक्की दाखवेल की त्यांनी काय काय केले. आणि हुशार आहे फार, दोघं पण फार हुशार आहेत. आणि बाकी काय बोलू तुम्हाला. आणि मला असं काय वाटतं काय माहिती, मी आता तुमच्यासोबत बोलते म्हणजे तुम्ही माझ्यासमोर आहेत, मी तुमच्याशी इतक्या गप्पा मारते आणि असं तसं.
भरपूर काही. आणि समोरची कुठलीही व्यक्ती माझ्याशी एकदा ओळख झाली तर ते लोक म्हणणार पण नाही की बाबा हिला ॲटिट्यूड आहे न हे न ते, कारण मला ॲटिट्यूडवरून भरपूर सारं बोललं होतं. तुम्हाला काय वाटतं, खरी गोष्ट सांगू का, पहिली माझ्या नवऱ्याची माझी ओळख होतं तर त्यांना पण वाटलं होतं की यार हिच्यात फार ॲटिट्यूड आहे असं त्यांना वाटलं. तर मी कधी कधी त्यांना हा प्रश्न पण करते, काय हो तुम्हाला वाटलं होतं का माझ्यात ॲटिट्यूड आहे म्हणून? हां म्हणे पहिले वाटलं होतं, पण एकदा बोलल्यानंतर काय नाही वाटलं. म्हणजे सगळ्यांनाच वाटतं, मलाही वाटतं प्रत्येक गोष्टीत, पण मला जर एखाद्याशी बोलायचंच नसेल तर मी कशाला सांगू, ओळखीचंच नसेल तर मी कशाला बोलू ना बाबा ह्याच्यात ॲटिट्यूड खूप आहे. जर ओळख असेल मला त्या माणसासोबत माहिती असेल तर ज्याचा त्याचा प्रश्न, ॲटिट्यूड द्यायचा नाही द्यायचा तो त्याचा प्रश्न, मनमोकळेपणाने बोलायचं नाही बोलायचं तो ज्याचा त्याचा प्रश्न. त्यामुळे बिलकुल माझ्यात ॲटिट्यूड नाही आहे. तर बाकी कसे आहात तुम्ही सगळे, आवडतात का तुम्हाला ब्लॉग वगैरे? अशीच नुसतीच बडबड असते माझी आणि खूप साऱ्या गप्पा मारायला आवडतात मला सगळ्यांसोबतच. आणि बाकी काय म्हणता? सो नेक्स्ट ब्लॉग कुठला आणू मला नक्की सांगा ना कमेंट करून, मी नक्की तो ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि आता कसं मला थोडंसं फ्री टाईम आहे, 2-3 कामं आता मी करायचे ठरवलेले आहेत, त्यामुळं ते मी सांगेल नक्कीच केल्यावर तुम्हाला एक सरप्राईज देईल मी काय करणार आहे ते. ते मी कोणालाच सांगणार नाही आहे, ते फक्त मी स्वतः पहिलं ट्राय करणार आहे, कारण 1-2 वर्षापासून माझं चाललेलं आहे की ते करायचं करायचं, पण मला टाईम ॲडजस्ट होत नव्हता. टाईम ॲडजस्ट होत नव्हता म्हणजे काय होत होतं की बेबीमुळे, ॲक्च्युली बेबीमुळं मला टाईम ॲडजस्ट होत नव्हता, त्यांची स्कूलला सोडणं नेणं आणि प्लस त्या थोडाच टाईम होता तो स्कूलला जो जायचा ना तो टाईम असं होता की फक्त 2 ते 2 घंटा जायचं स्कूलला, ते 2 घंट्यामध्ये मला घरातलं काम करतानाच व्हायचं, कारण तो घरात असताना मला काय व्हायचं नाही. तर बघू आता मला भेटतोय टाईम थोडासा, तो मी काहीतरी करायचं चाललं आहे माझं, नक्कीच तुमच्यापुढे सरप्राईज घेऊन येईल मी आणि डायरेक्ट दाखवेल पण तो ब्लॉग कसं वाटतंय तो, आणि नक्कीच करणार आहे, कारण की आता मी मनावर फार घेतलं की हे करायचंच करायचंच करायचं. बाकी काय म्हणता? सो आज मस्त कशी वाटते मी नक्की सांगू शकता तुम्ही. इतकं काय मला आवडत नाही आवरायला वगैरे, पण नॉर्मली तरी आवडतं, सगळेच आवडतात एवढे नॉर्मली. तर बाकी काय म्हणता? माझे तुम्हाला आहे ना पूर्ण फॅमिली आहे ना, मी फॅमिलीची ओळख करून देणार आहे एका ब्लॉगमध्ये, पूर्ण फॅमिली. आता असे तर तुम्ही बघितलेलेच आहेत सगळे, तर माझी फॅमिली खूप सारी मोठी आहे, म्हणजे सासरची पण तितकीच मोठी आहे, माहेरची पण तितकीच मोठी आहे. तर मी तुम्हाला ना एक दिवस आहे ना पूर्ण सासरची आणि पूर्ण माहेरची असे 2 ब्लॉग बनवेल, माहेरची माणसं आणि सासरची. त्यामध्ये माझे चुलते, काका, सासू, सासरे, किती फॅमिली मोठी आमची ती सगळे दाखवेल तुम्हाला की कोण कोण आहेत. थोडं तुम्हाला माहितीच असेल आणि ज्यांना माहिती असेल त्यांच्यासाठी खास ओळख करून देणार आहे मी. आणि जे कोणी अजून नवीन असतील आपले चॅनलचे ब्लॉग बघत असतील तर प्लीज पटापटा पटापटा सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब केल्यानंतर काही होत नाही असं. खाली मला असं वाटतं की यार माझ्याकडे भरपूर फॅन लोक आहेत, भरपूर फॅन लोक म्हणण्यापेक्षा माझ्याकडे खूप मोठी फॅमिली आहे खूप, आणि मोठं कुटुंब माझं तयार होत आहे. सो ह्यासाठी मी म्हणत असते की मला सबस्क्राईब करा वगैरे, बाकी काही नाही. आणि तुम्ही म्हणाल की काय बोलू मी अजून तुमच्याशी? खूप सारं बोलायचं आहे पण काय आठवत नाही आता. जसं तुम्ही जर टॉपिक काढला तर नक्की मला बोलायला आठवेल काय बोलू वगैरे ते. आणि चलो, खूप साऱ्या गप्पा आपण मारलेल्या होत्या आणि तुम्हाला जर अजून नुसतीच माझी बडबड आणि गप्पा ऐकायच्या असेल तर नेक्स्ट ब्लॉग कंटिन्यू करा. आपण असंच टॉपिक काहीतरी घेऊयात आणि बोलूयात आणि खूप साऱ्या गप्पा मारूयात. आणि तुम्ही पण कमेंट करा, त्या कमेंटचे उत्तर मी तुम्हाला नक्की देत जाईल. सो खूप छान वाटतं आणि बरेच जण म्हणतात छान ब्लॉग करते वगैरे, त्या सगळ्यांना खूप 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 धन्यवाद. आणि असंच तुमचं प्रेम सपोर्ट मला राहू द्यात. भरपूर जण लेडीज आहेत ज्या माझ्या ओळखीच्या आहेत वगैरे की खूप छान म्हणजे माझे ब्लॉग बघत राहतात आणि मला प्रोत्साहित करतात, खूप छान करते, हे करते. त्या सगळ्यांसाठी खरंच मनापासून खूप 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 thank you. आणि असंच भरपूर सपोर्ट करा, म्हणजे आपण भरपूर खूप मोठी फॅमिली तयार करूया. तर कीप वॉचिंग आणि कीप सपोर्टिंग गाईज. तर आत्तापुरतं एवढंच बोलूयात. माझी नुसतीच किलबिल बडबड ऐकायची असेल तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये मला नक्की कमेंट करा की आपण काय टॉपिक घेऊयात. चलो बाय बाय, सी you.